दिवस मावळतीला आला तरी नाना अजूनही शेतातच होते. श्याम दिवसभर घरीच होता. म्हणून मग त्यानं शेताकडं फेरफटका मारावा असा विचार करून मोटरसायकलला स्टार्टर मारत शेत गाठलं. तेवढ्यात त्याला नानांची आरोळी ऐकायला आली. नाना ज्वारीच्या कणसावर बसलेली पाखरं हकलत होते. त्यासाठी अधून मधून एखाद्या फटक्याचाही आधार घेत होते. श्याम नानांजवळ पोहोचला तसं नाना म्हणाले, वैताग आणलाय नुसता या पाखरांनी. या बाजूनं हुसकवली की पलीकडे जाऊन बसतात. नानांच्या तक्रारीचा सूर ऐकून श्यामला पक्ष्यांची गोष्ट आठवली. तो नानांना म्हणाला, नाना, या जीवसृष्टीवर पक्षीच नसते तर? नानांना श्यामचं वाक्य ऐकून जरा रागच आला आणि म्हणाले, अरे बाबा, नसते तर बरं झालं असतं. शेतकऱ्यांना काय कमी ताप आहे का या खदरावळीचा? नानांच्या संतापाची प्रतिक्रिया साहजिक होती, पण यामुळे श्यामला मात्र नानांना पक्ष्यांची गोष्ट सांगणं लईच महत्वाचं वाटलं. श्याम नानांना नेमकी कोणती गोष्ट सांगणार याची उत्सुकता तुम्हालाही लागली आहे ना? मग त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्याम आणि नानांच्या संवादातून शेतीविषयी अनेक रंजक आणि महत्वाची माहिती आम्ही शेतकरी मित्रांपर्यंत घेऊन येत आहोत. AgriCola चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही आमच्या या प्रयत्नांना पाठिंबा देऊ शकता. श्यामनं बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, नाना, हजारो वर्षांच्या मानवी हस्तक्षेपानं एक हजार चारशे पक्ष्यांच्या जाती नष्ट झाल्यात. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती आहे का? त्याची माहिती ठेवून मी काय करू? इथं बघ की ही पाखरं ज्वारीला एक दाणा ठेवणार नाहीत, थवेच्या थवे नुसते. असं म्हणत नानांनी पुन्हा जोरानं आवाज करत पाखरं हुसकावली. पण नाना, सगळेच पक्षी तुमचे शत्रू नाहीत बर का. श्यामनं नानांचं लक्ष वेधण्यासाठी गुगली टाकली होती. त्यावर नाना म्हणाले, तुला जे काय बोलायचंय ते थेट बोल. श्यामला चांगलीच संधी मिळाली. श्याम थेट मुद्द्याला हात घालत म्हणाला, तर नाना, मुद्दा असा आहे की जी पाखरं आहेत ती म्हणजे तुमची मित्रच आहेत. म्हणजे बघा ना, पिकावर पडलेली कीड असू द्या नाहीतर शेतातील परागीकरणाची प्रक्रिया असू द्या, या पक्ष्यांचं योगदान आहेच. पर्यावरणाच्या परिसंस्थेत पक्षी नसतील तर कसं होईल हा विचार तुम्ही कधी केलाय का? नानांना आता थोडा इंटरेस्ट आला होता. श्याम पुढे बोलू लागला, सहा कोटी वर्षांपासून म्हणजे माणसाच्याही आधीपासून या पृथ्वीवर पक्ष्यांचं अस्तित्व आहे. पण अलीकडे बदलतं हवामान आणि माणसाच्या हव्यासापोटी या पक्ष्यांची संख्या घटत चालली आहे. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ आईन्स्टाईन यांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मधमाशा संपतील त्या दिवशी पृथ्वीचा शेवट होईल. म्हणजे बघा, या छोट्या छोट्या जीवसृष्टीचं महत्व किती मोठं आहे. पण पक्ष्यांचा शेतकऱ्यांना काय फायदा? उलट तापच आहे की. नाना, शेतातल्या पिकावर पडलेली कीड खाऊन ही पक्षी जगतात. सगळीच काही कणसातील दाणे टिपत नाही, काही अळ्या खातात तर काही पक्षी किडे खातात. गिधाड असू द्या नाहीतर बगळा, तो या जीवसृष्टीत माणसा इतकाच महत्वाचा आहे. पृथ्वीवर असे अकरा हजार जातींचे पक्षी आहेत. नॅशनल जिओग्राफीच्या अंदाजानुसार त्यांची संख्या चारशे तीस अब्ज इतकी आहे. ब्रिटनच्या इकोलॉजी आणि हायड्रोलॉजी विभागाच्या रिसर्चनुसार बारा टक्के पक्ष्यांच्या जाती समूळ नष्ट झालेल्या आहेत. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, पण अलीकडच्या काळात कीटकनाशकांचा भरमसाठ वापर पक्ष्यांच्या मुळावर उठलेला आहे. नानांनी मध्येच विचारलं, ते कसं काय? नाना, पिकांवर कीटकनाशक फवारणी केली आणि ती कीड पक्ष्यांनी खाल्ली की त्यांच्याही आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे कीटकनाशक त्यांच्याही पोटात जातं. एवढंच नाही तर हवामान बदल आणि प्रदूषणानंही पक्ष्यांना मोठा धोका निर्माण झालाय. पण नाना, पक्षी लईच महत्वाचे आहेत. एका रिसर्चनुसार दरवर्षी चाळीस ते पन्नास कोटी टन किडे पक्षी खातात, तर गिधाडासारखा पक्षी मेलेल्या जनावरांना खाऊन पृथ्वीवरची घाण साफ करतो, त्यामुळे रोगराई पसरत नाही. श्यामचं सगळं ऐकून घेतल्यावर नानांनी मुद्दाम विचारलं, श्यामा मग काय आता पाखरं हकलून लावायची नाहीत का काय? श्यामला नानांना असा व्यवहारिक प्रश्न येईल अशी खात्रीच होती. त्यावर श्याम म्हणाला, नाना या पृथ्वीवर माणसानं वर्चस्व निर्माण केलंय. माणसानं नद्यांपासून तर जंगलापर्यंत आक्रमण केलंय. सगळं काही स्वतःच्या उपभोगासाठी वापरायला सुरुवात केली, पण त्या वापरावर काही बंधनं वेळीच घातली तर इथली जीवसृष्टी सुद्धा टिकेल, नाहीतर एक दिवस सगळं काही संपेल आणि माणूसही संपेल. त्यामुळे माणसा इतकाच प्राणी आणि पक्ष्यांचा पृथ्वीवर हक्क आहे इतकंच. श्यामनं थोडक्यात पण अचूक उत्तर दिल्यानं नाना निरुत्तर झाले होते. दिवस मावळला होता, पाखरं उडून गेली होती, सगळीकडे शांतता पसरली होती. श्यामनं मोटरसायकल स्टार्ट केली, आणखी नाना मागे बसले आणि दोघे मोटरसायकलवर बसून गावाच्या दिशेनं निघून गेले. दरम्यान नाना मात्र पुरते विचारात बुडून गेले होते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला आणखीन कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल तेही आम्हाला कमेंट करून सांगा. शेती संबंधी अशी रंजक माहिती देणारा AgriCola हा एकमेव चॅनल आहे, त्यामुळे आपल्या AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.